नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने पूर परिस्थिती व अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचे पिकांचे अतोनात नुकसान या ठिकाणी झाले होते. याकरता रब्बी हंगामात बी बियाणे खरेदी करता व शेतीच्या कामाकरता हेक्टरी 10,000 रुपये अनुदान या ठिकाणी मंजूर केलेले आहे. यासाठी 2215 कोटी रुपये निधी महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेला आहे. हा निधी जमा करण्याचे काम महाराष्ट्र शासनाने कृषी विभागाकडे या ठिकाणी दिलेले आहे. त्याकरता शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमचा फार्मर ID, AgriStack मार्फत काढलेला फार्मर ID number, तुमचे आधार नंबर आणि बँक पासबुक ही तीन कागदपत्रे तुम्ही तुमच्या कृषी ऑफिसमध्ये या ठिकाणी जमा करायची आहे. कारण तुमचा ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID number generate झालेला आहे, अशा शेतकऱ्यांना हा निधी या ठिकाणी मिळणार आहे. त्याकरता ही तीन कागदपत्रे या ठिकाणी लवकरात लवकर तुमच्या कृषी सहाय्यकाकडे किंवा कृषी ऑफिसमध्ये प्रत्यक्ष या ठिकाणी नेऊन द्या. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामातील बी बियाणे व शेतीचे कामे करण्याकरता हेक्टरी 10,000 रुपये मदत मिळण्याबाबतची ही होती महत्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.